लोकसभा निवडणुकीमध्ये स्ट्राईक रेट चांगला असल्याची शिवसेनेनं जोरदार जाहिरात केली होती. आता विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं स्ट्राईक रेटवरून आपल्या परफॉर्मन्सची तुलना करण्यास सुरुवात केली आहे. महायुतीत सर्वात कमी जागा लढवून भाजप खालोखाल सर्वात जास्त जागा जिंकल्याचा दावा राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनी केला आहे. त्यामुळे स्ट्राईक रेटवरून मंत्रिपद देण्याची मागणी भुजबळांनी केली आहे. त्यावर ShivSena चांगलीच संतापली आहे.
अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्या वेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे, शिंदे गटानं जास्त जागा मिळायला लढवायला त्यांचे जास्त निवडून आले, आमच्या गटाला त्या मानाने फार कमी जागा मिळाल्या, त्यामुळे आमचे निवडून आले. परंतु त्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो, त्याच्यामध्ये BJP एक नंबरला आहे आमच्यामध्ये आणि दोन नंबरला अर्थातच अजित पवार गट आहे, तीन नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे. थोडासा फरक आहे दोन नंबर दोन नंबर तीन नंबरमध्ये. तर आमच्या म्हणणं असं आहे की मग असं आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे, तर तुम्ही त्यांच्या एवढीच आम्हाला पण जागा द्या, एवढंच आमचं मागणं आहे. आता शेवटी जे काय ते सगळे नेते आहेत ते बसून ठरवतील.
लोकसभेला आमचा स्ट्राईक रेट चांगला होता, आमची पण थोडी तारीफ केली पाहिजे, आम्ही पण तर काही केलं होतं ना. आणि म्हणून जेव्हा दोन दिवसानंतर सत्ता स्थापन होते अशा वेळेला या सगळ्या गोष्टीला अर्थ नसतो. आता सत्तेमध्ये संख्या काउंट केली जाते, कुणाच्या पक्षाचे किती आमदार आहेत. तर हा साधा माणूस सुद्धा सांगू शकतो की BJP चे सर्वात जास्त आमदार आहेत, शिवसेनेचे त्याच्या पाठोपाठ आहेत आणि त्याच्या पा-, खाली, खाली राष्ट्रवादीचे आहेत. म्हणून सत्तेमध्ये जो सत्तेचा वाटा ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये BJP ला एक नंबर मिळाला पाहिजे, दोन नंबर शिवसेनेला आणि तीन नंबर राष्ट्रवादीला. हे साधं गणित हे सर्वांना कळतं. म्हणून आता ह्या स्ट्राईक रेटवर जर बोलायचं ठरलं तर मग अनेक गोष्टी बाहेर येऊ शकतात. म्हणून या ज्येष्ठ नेत्याने असं बोलणं मला वाटतं उचित नाही आहे.
Zee चोवीस तास.